सुस्वागतम. आज वैशाख शुद्ध त्रयोदशी, शके 1947, अर्थात 10 मे 2025. आजची ही देखणी सायंकाळ तुम्हा सर्वांच्या उपस्थितीने आणखी प्रसन्न झाली आहे. अशा प्रसन्न सांज समयी आपण कवी विद्याधर फडणवीस यांच्या उर्मी या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी जमलेलो आहोत. आज 3500हून कविता लिहिणारे, 2500हून जास्त चित्रपट गीते लिहिणारे आणि 450हून जास्त लावण्या लिहिणारे कविवर्य जगदीश खेबुडकर यांचा जन्मदिन. त्याचबरोबर मर्ढेकरोत्तर नवकवींच्या दुसऱ्या पिढीतील अग्रगण्य कवी ग्रेस यांचीही आज जयंती. राना रानात गेली बाई शीळ, डाव मांडून भांडून मोडू नको यासारख्या कर्णमधुर गीतांच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचलेल्या कविवर्य ना. घ. देशपांडे यांचाही आज स्मरणदिन. या तीनही मान्यवरांच्या काव्यमधुर पण हळवा स्पर्श आजच्या या दिवसाला झालेला आहे. अशा सुंदर दिनी, देखण्या प्रसन्न समयी फडणवीस यांच्या उर्मी या काव्यसंग्रहाविषयी नाना प्रकारच्या उर्मी आपल्या मनी दाटून आलेल्या आहेत. या उर्मींना आपल्या भावनांचा, विचारसुमनांचा आणि प्रतिभावान शब्दांचा, शुभेच्छा मालांचा शब्दसाज चढविण्यासाठी या पुण्यनगरीतील दर्जेदार पुस्तक प्रकाशनाची संस्कृती अविरत जपणाऱ्या सुनीताताई राजे या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून सुहास्य वदने त्यांचे इथे आगमन झाले आहे. ज्यांच्या शुभहस्ते उर्मीचे प्रकाशन होणार आहे आणि ज्यांच्या आडनावातच लाखे हा शब्द विराजमान आहे, अशा राजन लाखे यांची लाख मोलाची उपस्थिती या सोहळ्याला लाभलेली आहे. विदर्भातील साहित्यप्रस्थ असलेल्या माननीय शुभांगीताई भडभडे या नागपूरहून खास या सोहळ्यासाठी पाचारण झाल्या आहेत. आम्ही सिद्ध लेखिका या नामाभिधानाअंतर्गत मराठी लेखिकांना एकत्र करून त्यांनी लिहिते व्हावे यासाठी त्यांचे नेतृत्व करणाऱ्या साहित्यलक्ष्मी पद्माताई हुशिंग याही आजच्या कार्यक्रमात सन्माननीय अतिथी म्हणून विराजमान झाल्या आहेत.
त्याचबरोबर ज्या प्रकाशनातर्फे उर्मी हा काव्यसंग्रह प्रकाशित होत आहे त्या उन्मेष प्रकाशनच्या मेधाताई राजहंस यांचीही विशेष उपस्थिती आजच्या कार्यक्रमात आहे. या सर्व मान्यवरांचे मी प्रार्थना सदावर्ते मनपूर्वक आयोजकांच्या वतीनं स्वागत करते. त्याचबरोबर या सोहळ्यासाठी MRC ग्रुपचे अध्यक्ष श्री राजपाल आर्य, अभि ग्रुपचे अध्यक्ष श्री जितेंद्र जोशी, संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर विजयदादा महाराज जगताप आणि मास्टर हँडलर्सचे अध्यक्ष माननीय श्री जयदीप शहा हे मान्यवर सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित आहेत. त्याचबरोबर विगसा उर्फ आप्पा सातपुते, कालिदास प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर कविवर्य फडणवीस यांचे स्नेही, नातेवाईक, काव्यप्रेमी नागरिक आणि मराठी भाषेवर निस्सीम प्रेम करणाऱ्या प्रत्येकाचे मी प्रार्थना सदावर्ते आयोजकांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते आणि ह्या मान्यवरांना व्यासपीठावर त्यांनी आसनस्थ व्हावं यासाठी विनंती करते. सुनीताताई राजे, लाखे सर, शुभांगीताई भडबडे, पद्माताई हुशिंग, त्याचबरोबर राजपाल आर्य, विजयदादा महाराज जगताप, जयदीप शहा आणि जितेंद्र जोशी, त्याचबरोबर आजचे उत्सवमूर्ती कवी विद्याधर फडणीस आणि प्रकाशिका मेधाताई यांनी कृपया व्यासपीठावर आसनस्थ व्हावं अशी मी त्यांना नम्र विनंती करते. या सर्व मान्यवरांसाठी जोरात टाळ्या होऊ देत रसिकजन हो. या सर्व मान्यवरांना मी आजच्या या सोहळ्यानिमित्तानं दीप प्रज्वलन करण्याची विनंती करते. उर्मी या काव्यसंग्रहाचा काव्यदीप माता सरस्वतीच्या दरबारात निरंतर प्रकाशमान राहू देत अशी प्रार्थना या दीप प्रज्वलनाच्या निमित्ताने आपण या शुभ क्षणाचं टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करूयात. सर्व मान्यवरांना मी व्यासपीठावर आसनस्थ होण्याची विनंती करते.
दीपप्रज्वलनाचा प्रकाशमान क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठीची ही गडबड. यानंतर सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावं. फडणवीस कुटुंबियांवर आणि त्यांच्या साहित्यावर प्रेम करणारी इतकी माणसं आहेत आणि त्यामुळेच हे व्यासपीठ आज ह्या ठिकाणी छोटं वाटतं आहे. आपण सगळेजण आम्हाला समजून घ्याल अशी मी आपणा सगळ्यांना विनंती करते. दीपप्रज्वलनानंतर आपण गणेश स्तवनाकडे वळणार आहोत. विद्याधर फडणीस यांचीच ही गणेशवंदना आहे, त्यांच्या लेखणीतून साकार झालेली. ओंकाराचा तू उद्गाता, 64 कलांचा धरता या काव्याने आपण, या आराधनेने आपण या सोहळ्याचा शुभारंभ करत आहोत. अर्थातच ही गणेशवंदना सादर करणार आहेत ज्योती गोराणे. ही गणेशवंदना लिहिली आहे कवी विद्याधर फडणवीस यांनी आणि ज्योतिताईंना मी विनंती करते त्यांनी ही गणेशवंदना सादर करावी.
हॅलो. हो हो, चालेल. तिथे माईक द्यायचं झालं. हॅलो.
हॅलो. याला पण थोडंसं बस. Hello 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 check hello. इथं मॉनिटरमध्ये द्या ना थोडंसं. Hello hello hello. हा ओंकाराचा तू उद्गाता, ओंकाराचा तू उद्गाता, 64 कलांचा धरता, 64 कलांचा धरता, 16 विद्यांचा निर्माता, 16 विद्यांचा निर्माता, बुद्धीचा तू दाता. हे गणराया, हे गणराया, या सोहळ्याचे आमंत्रण घ्यावे. साहित्याच्या मंदिरामध्ये राहायला यावे. ओंकाराचा तू उद्गाता. प्राण प्रतिष्ठा तुझी करावी गणराया येथे.
गीत सूर संगीत असावे तुझ्या आवडीचे, जमले येथे आरतीसाठी, जमले येथे आरतीसाठी सुहृदांचे मेळे. कलागुणांच्या आसक्तीचे, कलागुणांच्या आसक्तीचे आशिष त्यांना दे. ओंकाराचा तू उद्गाता, ओंकाराचा. सारस्वताचा जागर होईल येथे सांज सकाळी. माय बोलीची दिंडी घेऊन निघतील येथून काही नव्या मनूचे, नव्या पिढीचे, नव्या मनूचे, नव्या पिढीचे पालखीचे भोये. गौरव गाथा मराठीची, गौरव गाथा मराठीची जनमानसी जाई. ओंकाराचा तू उद्गाता, ओंकाराचा तू उद्गाता, ओंकाराचा तू उद्गाता. Thank you, धन्यवाद.
रसिक ज्योती गोराणे यांच्या सुरेल गायनाने या कार्यक्रमाची श्रद्धापूर्ण आणि भावपूर्ण अशी सुरुवात झालेली आहे. त्यांच्या सुरेल गाण्यासाठी जरूर एकदा टाळ्या होऊन जाऊ देत. त्याचबरोबर इतकं छान गणेश वंदना लिहिण्यासाठी आजचे यजमान उत्सवमूर्ती कवी विद्याधर फडणवीस यांच्या लेखणीसाठी पण टाळ्या झाल्या पाहिजेत.
धन्यवाद रसिक हो. यानंतर आपण या ठिकाणी या सोहळ्यासाठी जे मान्यवर अतिथी आलेले आहेत त्यांचा मी परिचय करून देणार आहे आणि आपण त्यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुनीताताई राजे पवार यांचा परिचय. ज्यांच्या नावातच सुनीत आहे, आडनावात पॉवर सॉरी पवार आहे, व्यवसायाचे नाव संस्कृती आहे, ज्यांच्या वक्तृत्वात सरस्वती आहे, कर्तृत्वात मराठी साहित्य महामंडळ आहे, ज्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या भूषण आहेत आणि ज्यांचे मूळ गाव साताऱ्यातील पुसेगाव आहे, त्यामुळे त्यांच्या कार्यपरिघात आलेल्या प्रत्येकाची विचारपूस आस्थेने केल्याशिवाय राहत नाहीत, अशा सुनीताताईंचा परिचय म्या पामराने काय करावा असा प्रश्न खरं तर या क्षणी मजपुढे आहे. तरी पण धावतं सुनीताताईंविषयी बोलायचं झाल्यास मराठी साहित्य परिषदेच्या 119 वर्षांच्या प्रवासात पहिली महिला कोषाध्यक्ष होण्याचा मान सुनीताताईंचा आहे आणि तब्बल 8 वर्षाहून अधिक काळ त्यांनी हा साहित्य परिषदेचा खजिना सांभाळला आणि वृद्धिंगत केला आहे. 2001 साली संस्कृती प्रकाशनाची त्यांनी सुरुवात केली आणि आजवरच्या 25 वर्षांच्या प्रवासात 550हून अधिक दर्जेदार पुस्तके प्रकाशित केली. त्याचबरोबर सन 2008 पासून संस्कृती नावाचा दिवाळी अंक निघतो, त्याच्या संपादिका सुनीताताई आहेत. विविध मान्यवर साहित्य संमेलनांचे अध्यक्षपद भूषविलेल्या सुनीताताई या आपल्या आजच्या सोहळ्याच्या अध्यक्ष आहेत, हे आपलं भाग्य आहे. अशा सुनीताताईंचं स्वागत आणि सन्मान फडणवीस यांच्या स्नुषा सुनबाई सोनाली ताई यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. एका सरस्वतीला दुसरी सरस्वती भेट अशा अमूल्य क्षणासाठी टाळ्यांचा कडकडाट जास्त तीव्रतेने झाला पाहिजे.
धन्यवाद सुनीताताई. यानंतर आपले अतिथी आदरणीय राजन लाखे सर यांचा मी परिचय करून देते. BE, ME, LLB, MA असा शिक्षणाचा चौकार लाखे सरांनी मारलेला आहे. वास्तव रंग फुलताना मी पाहिलेला सूर्य, सौंदर्याच्या गर्भातून, मनातले माझ्या, मन माझे मी मनाचा, गझलायन ही त्यांची काव्यसंपदा. गुंता नामक ललित लेखसंग्रह, त्याचबरोबर 89व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्ताने 89 कवितांच्या संग्रहाचं संपादन, तसंच एक 96व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्ताने 96 कवितांच्या संग्रहाचं संपादन सरांनी केलेलं आहे. शांता शेळके यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्ताने बकुळगंध नामक ग्रंथाचं संपादनही सरांनी केलेलं असून विशेष म्हणजे या ग्रंथाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. गेल्या 11 वर्षापासून संध्यानंद या वृत्तपत्रामध्ये ते दर रविवारी मनातले माझ्या या सदरांतर्गत लेखन करतात. त्यांनी काही चित्रपट गीतांचे लेखन केलेले असून विविध सन्मानांचे आणि 17हून अधिक प्रतिष्ठित अशा पुरस्कारांचे मानकरी असलेले लाखे सर हे महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष असून अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे विश्वस्त आहेत. त्याचबरोबर अमरेंद्र भास्कर मराठी बालकुमार साहित्य संस्थेचे अध्यक्ष म्हणूनही सर कार्यरत आहेत. अशा लाखे सर जे खरोखरच लाखो शब्दांचे धनी आहेत, त्यांचं स्वागत आणि सत्कार स्नेहलताताई यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद लाखे सर. यानंतर आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या सन्माननीय अतिथी शुभांगीताई भडबडे यांचा मी परिचय करून देते. दैनिक तरुण भारत, लोकमत, पुण्यनगरी, गावकरी अशा मान्यवर वृत्तपत्रातून सातत्याने स्तंभलेखन करणाऱ्या स्तंभलेखिका शुभांगीताई.
संपादनाचा दीर्घ अनुभव असणाऱ्या संपादिका शुभांगीताई. 23 चरित्रात्मक, 22 सामाजिक, 10 कथासंग्रह, 10 दोन अंकी नाटकं, 13 एकांकिका आणि 10 बालसाहित्य विषयक पुस्तकांचे लेख अशी जवळपास 88 पुस्तकांच्या अष्टावधानी लेखिका शुभांगीताई. 26 राज्यस्तरीय आणि देशस्तरीय पुरस्कारांच्या पुरस्कारार्थी शुभांगीताई. 8 दर्जेदार साहित्य संमेलनांच्या अध्यक्षा शुभांगीताई. इंग्रजी, हिंदी, कन्नड, तेलुगू, बंगाली भाषांमधून ज्यांच्या पुस्तकांचा अनुवाद झाला आणि ज्यामुळे देशभर सर्वदूर पोहोचलेल्या शुभांगीताई. 7हून अधिक स्नातकांनी त्यांच्या साहित्यावर PhD केलेली आहे आणि राष्ट्रीय चरित्र कादंबरीकार अशी ख्याती लाभलेल्या शुभांगीताई. 46 वर्षांची अखंड साहित्य आराधना करणाऱ्या शब्दसाधिका शुभांगीताई यांचं स्वागत आणि सन्मान स्नेहलताताईंनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद शुभांगीताई. आपल्या आजच्या अजून एक सन्माननीय अतिथी पद्माताई हुशिंग यांचा परिचय. साहित्यशास्त्र, निसर्गोपचार, नाट्यशास्त्र या वेगवेगळ्या विषयात पदविका संपादन केलेल्या पद्माताई ठाण्यातील ज्ञानसाधना महाविद्यालयात यांनी 27 वर्षाहून अधिक काळ ज्ञानदान केले आहे. आम्ही सिद्धलेखिका या अखिल भारतीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा म्हणून त्या कार्यरत आहेत. सृजा हा कविता संग्रह, नाळ कथासंग्रह, त्याचबरोबर अशी मी अशी मी आणि झाले मोकळे आकाश या नाट्यसंहितांचे लेखन पद्माताईंनी केले असून याचे प्रयोग महाराष्ट्रात विविध ठिकाणी होत असतात. जाई जुई, निनावी, निर्मोही, आजच्या नाट्यछटा ही 4 पुस्तके प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. त्याचबरोबर वाग्विलासिनी शांता शेळके, कुसुमांजली, दिंडी चालली पंढरी, घन ओथंबून येती अशा साहित्यिक कार्यक्रमांची निर्मिती पद्माताईंनी केलेली आहे. नवदुर्गा पुरस्कार, आदर्श शिक्षिका पुरस्कार, हॉल ऑफ the fame हा सन 2021चा राष्ट्रीय पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी पद्माताईंची कारकीर्द अलंकृत आहे. त्या 25 वर्षाहून अधिक काळ ठाणे नाट्य परिषदेच्या ठाणे शाखेच्या कार्यवाह आणि प्रसिद्धी प्रमुख म्हणून कार्यरत आहेत.
पद्माताईंची कारकीर्द इथेच थांबत नाही, सामाजिक कामातही त्यांचा हातखंडा आहे. दोन अनाथ मुलींचे संगोपन, मोलकाम करणाऱ्या महिलांना बचतीचे महत्त्व शिकवून त्यांनी बँक व्यवहार शिकवले. दरवर्षी 5 याप्रमाणे सलग 15 वर्षे 75 मुलांचा संपूर्ण शैक्षणिक खर्च पद्माताईंनी केला. त्याचबरोबर बऱ्याच मुलींचे पदवीपर्यंत शिक्षण होण्यासाठी त्यांनी सहकार्य आणि सहाय्य केलेलं असून आजही त्या सेवानिवृत्तीनंतरही 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. अशा प्रकारे ज्यांचा अहोरात्र ज्ञानयज्ञ चालू असतो अशा पद्माताई यांचं स्वागत आणि सन्मान स्नेहलताताईंनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद पद्माताई. या ठिकाणी सन्माननीय अतिथी म्हणून MRC ग्रुपचे अध्यक्ष माननीय श्रीयुत राजपाल आर्य उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत आणि सन्मान सोनालीताईंनी आणि स्नेहलताताईंनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद आर्य सर.
अभिषेक जोशी लिहिलंय ना तिथे.
अभिग्रुपचे अध्यक्ष अभिषेक जोशी. यानंतर आपले पुढील सन्माननीय अतिथी आहेत डॉक्टर विजयदादा महाराज जगताप, संत साहित्याचे अभ्यासक, यांचं स्वागत स्नेहलताताईंनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. नाथ संप्रदायातील संत सद्गुरू पांडुरंगनाथ महाराज जगताप यांचे उत्तराधिकारी असलेले विजयदादा यांनी त्यांच्या आजोबांच्या नावे एक संस्था स्थापन करून 200हून अधिक विद्यार्थ्यांना मोफत संगीताचं प्रशिक्षण आणि संस्कार वर्ग त्यांचे घेतले आहेत. त्याचबरोबर देशी गायींची सेवा ते गोशाळेच्या मार्फत करतात आणि संगोपन करतात. महाराष्ट्रभर, देशभर संत विचारांचा प्रसार करण्यासाठी ते कार्यरत आहेत. अशा विजयदादांचं स्वागत आणि सन्मान स्नेहलताताई आणि सोनालीताई यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद दादा. यानंतर पुढील मान्यवर आहेत डॉक्टर अभिषेक जोशी, अभि ग्रुपचे ते अध्यक्ष आहेत. त्यांचंही स्वागत स्नेहलताताईंनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
पुढील सन्मानार्थी आहेत. धन्यवाद अभिषेक जोशी सर. पुढील आपले अतिथी आहेत डॉक्टर जयदीप शहा, मास्टर हँडलर्स या संस्थेचे अध्यक्ष आहेत. त्यांचं स्वागत या ठिकाणी आपण करत आहोत. स्वागत आणि सन्मान. धन्यवाद सर. आणि अजून एक व्यासपीठावरील सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती, उन्मेष प्रकाशनच्या प्रकाशिका माननीय मेधाताई राजहंस यांचंही स्वागत स्नेहलता ताईंनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. स्नेहानं भरलेल्या आणि आदरानं भारावलेल्या या स्वागत आणि परिचयाच्या
मला अजून एक सन्मान करायचा आहे, तो आपल्या निवेदिका प्रार्थनाताईंचा. तर त्यांनाही मी सरस्वतीची मूर्ती देऊन त्यांचं स्वागत करते.